नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील राजकारण चांगलेच पेटून उठले आहे. भाजपाचे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे राजकारण हे मारामारीपर्यंत पोहोचल्याचं समोर येत आहे. भाजपाचे नेते आणि माजी खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादीचे माजी उपनगर अध्यक्षांना घरात घुसून मारहाण केली असल्याचा आरोपही रोहित पाटील यांच्याकडून करण्यात येत आहे. या मारहाणीच्या घटनेनंतर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यासमोर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली. आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यासमोर या मारत संजय काका पाटील यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्याची मागणी देखील त्यांनी करण्यात आली. तर मिळालेल्या माहितीनुसार कुंटन कवठे महांकाळ येथील राष्ट्रवादीचे नेते माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांनी माजी खासदार संजय काका पाटील व त्यांच्या समर्थकांनी घरात घुसून मारहाण केली आहे. यावेळी खासदार व त्यांच्या समर्थकांनी मुल्ला यांच्या घरातील इतर महिला व मुलांनाही मारहाण केली आहे. यावेळी मुल्ला यांना वाचवायला आलेल्या त्यांच्या सत्तर वर्षीय आई हिला स्वतः खासदारांनी ढकलून दिले आहे. ही घटना सकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान घडली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.